नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज अतिशय महत्त्वाची गोष्ट, पावसामुळे जे टोमॅटो आहे ते अतिशय जास्त प्रमाणात खराब झाले आहे, त्याला वाचवण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो हा शेतकऱ्याचा असलेला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच प्रश्नावर आज आपण चर्चा करणार आहोत. सविस्तररित्या मी सांगतो की काय स्टेप बाय स्टेप आपण काम केलं पाहिजे जेणेकरून आपलं टोमॅटो जे पीक आहे ते आपण वाचवू शकतो. सगळ्यात पहिली अडचण शेतकऱ्याला ही येते की आपला जो टोमॅटोचा पाला आहे तो खराब होतोय किंवा पावसाळ वातावरण आहे, या वातावरणामध्ये कुठला स्प्रे टाकला पाहिजे. तर काही स्प्रे मी रिकमेंड करतो, यांपैकी कुठलाही स्प्रे जर तुम्ही वापरला तर तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. यामध्ये तुम्ही वापरू शकता स्कोर प्लस कवच, नाहीतर रिव्हर्स प्लस स्कोर ही फवारणी तुम्हाला चालू शकते. त्यासोबत रॅनमॅन प्लस M45 ही फवारणी सुद्धा तुम्हाला चालू शकते. जे रॅनमॅन आहे ते UPL कंपनीचा आहे, M45 कुठल्याही कंपनीचं वापरू शकता. त्यासोबत तुम्ही वापरू शकता जर तुमच्याकडे नेटिव्ह म्हणजे तुम्हाला जर सिस्टमिक स्प्रे घ्यायचा असेल तर तुम्ही नेटिव्हो आणि नेटिव्होमध्ये तुम्ही वापरू शकता स्ट्रेप्टो, त्याशिवाय नेटिव्हो प्लस अँट्राकॉल, अँट्राकॉल प्लस इम्प्रेशन, एलिएट प्लस अँट्राकॉल. मी सांगितलेल्यांपैकी कुठलाही स्प्रे तुम्ही असं उन्हाळ वातावरण असेल, थोडं वातावरण पाऊस येणार नाही असं वाटत असेल तर या सांगितल्यापैकी कुठलाही स्प्रे तुम्ही घेऊ शकता. पण जर तुम्हाला वाटलंय की वर आभाट आलेलं आहे, मीन्स पाऊस पडू शकतो, कधीही बरसात होऊ शकते, तर अशा वातावरणात दिलेला खर्च आपल्याला टाळायचा असतो. मग कॉपर सल्फेट किंवा मँकोजेबचा स्प्रे घेणं गरजेचं असतो. शेतकरी मित्रांनो, जर ढगाळ वातावरण असेल तर अशा वातावरणामध्ये स्प्रे टाकताना तुम्हाला टाकायचं आहे ब्लू कॉपर, ज्याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड येतं. तर ब्लू कॉपर टाकताना तुम्हाला 250 ग्रॅम वापरायचं आहे, त्याच्यामध्ये Z78 ज्याच्यामध्ये झिने 75% येतं, हे Z78 तुम्हाला 500 ग्रॅम वापरायचे. त्याचसोबत या दोघांची एकत्रित फवारणी झाल्यानंतर दुसरी फवारणी म्हणून तुम्ही वापरू शकता कुमानियल. कुमानियल वापरताना 500 वापरायचे, त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचे किटाजिन, किटाजिन वापरताना 250 ml वापरायचे. या दोघांची फवारणी एकत्र तुम्ही घेऊ शकता. तिसऱ्या फवारणीमध्ये तुम्ही वापरू शकता इझिस 50 ml 200 लिटरच्या टिपासाठी. त्याचसोबत तुम्ही वापरू शकता रोको 250 ग्रॅम. या तिघांपैकी एक फवारणी तुम्हाला पावसाच्या वातावरणामध्ये घ्यायची, जेणेकरून चांगला रिझल्ट तुम्हाला पावसाच्या वातावरणामध्ये सुद्धा भेटेल. त्यानंतर शेतकऱ्यांना एक अडचण येते ती म्हणजे की मुळांची वाढ थांबलेली असते, त्यामुळे आपलं पीक आहे ते रोगाला बळी पडतं. मग अशा अवस्थेत मुळांची वाढ जर थांबली असेल तर फॉस्फरिक ऍसिड दिलं तरी चालतं. फॉस्फरिक ऍसिड एकरी 2 लिटर चालतंय. त्याचसोबत जर ह्युमिक ऍसिड देणार असाल तर एकरी 1 किलो सोडायचंय. आणि जर तुम्हाला मायकोरायझा द्यायचं असेल तर एकरी 1 किलो मायकोरायझा सुद्धा देऊ शकता, जेणेकरून पांढऱ्या मुळांची वाढ होईल. आणि तुम्हाला माहिती आहे, जर आपल्याला पीक चांगलं करायचं असेल तर रूट झोन विकसित होणं अतिशय गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण रूट झोनवर जर लक्ष केंद्रित केलं तर आपोआप तुमचं जे पीक आहे ते रोगाला बळी पडणार नाही, मीन्स त्याची जी इम्युनिटी आहे ती इम्युनिटी स्ट्रॉंग होईल. त्याच्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, टोमॅटो पिकाचा पाला खराब झाल्यामुळे फुगवण होत नाही. मग फुगवण करताना एक अतिशय महत्त्वाची गोष्ट, इंडिकेम कंपनीची मार्केटमधली 04247 प्लस फेरस ही जी ग्रेड भेटते ही 4 किलो वापरायची आहे. कंपनी जरी 3 किलो सांगते पण 4 किलो वापरायची आहे. 4 किलो वापरल्यानंतर त्यासोबत 2 किलो तुम्हाला गुळ घ्यायचा आहे. आता गुळ वापरण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे गुळामध्ये कार्बन 12%, त्याच्यामध्ये हायड्रोजन 22% आणि ऑक्सिजन 11% असतं. हा गुळाचा फॉर्म्युला आहे. हे सपोर्ट आपल्या पिकाला करतात. त्याचसोबत 80 ते 85% त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात. आता जेव्हा झाड आपलं प्रकाश संश्लेषण म्हणजेच फोटोसिंथेसिसची प्रक्रिया पार पाडतं, त्यासोबत जेव्हा अन्नद्रव्य उपलब्ध झाडाला होतात त्यावेळेस कार्बोहायड्रेटची कमी झाडाला पडते आणि कार्बोहायड्रेटची कमी पडल्यामुळे झाड आपलं अन्न अपटेक करत नाही. मग तेच अन्न अपटेक करण्यासाठी आपल्याला गुळाचा वापर इथं करायचा आहे. गुळाचे बरेच सारे व्हिडिओ फायदे आहेत, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पण तोपर्यंत ह्या गोष्टींचा तुम्ही जर काळजी घेतली तर तुम्ही 100% आपल्या जी पिकावरती रोग येत आहे त्याच्यावरती नियोजन करू शकता. त्यानंतर आणखी एक महत्वाची गोष्ट, आपल्या फळावरती ब्लॅक स्पॉट येतोय. मग हा ब्लॅक स्पॉट जर फळावरती येत असेल तर अशा वेळेस अदामा कंपनीचं मास्टर क्रॉप, ज्याच्यामध्ये कॉपर सल्फेट पेंटाहायड्रेट 23.99% SC फॉर्म्युलेशनमध्ये येतं, ते तुम्हाला 400 ग्रॅम 200 लिटरच्या टिपासाठी वापरायचं आहे आणि त्याचसोबत बॅक्ट्रासेल 120 ग्रॅम वापरायचं आहे. बॅक्ट्रासेल आणि कॉपर अदामाचं जे मास्टर क्रॉप येतं या दोघांची एकत्रित फवारणी जर तुम्ही आपल्या पिकावरती घेतली तर अतिशय गुड रिझल्ट तुम्हाला भेटतील. तुमचं जे dots means black spot Xanthomonas attack करतोय तो पिकावर असेल किंवा फळावर असेल, दोन्ही एका वेळेस तुम्ही थांबवू शकता. त्याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मास्टर क्रॉप वापरताना तुम्हाला त्यामध्ये सेवर किंवा कुठलाही पीएच बॅलन्सर वापरायचं नाही, ते वापरायचं नाही, कारण त्याचे खर्च आपला इथं वाचतो. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही ते वापरलं तर ते त्यात चालत सुद्धा नाही. मग या दोन गोष्टींची काळजी घेऊन तुम्ही 100% कॉपर सल्फेट प्लस बॅक्ट्रासेलचा स्प्रे इथं टाकू शकता. त्याच्याऐवजी जर UPLचं कुफलो वापरलं किंवा UPL कंपनीचं कुप्रोफिक्स वापरलं तरी चालतंय. कॉपर सल्फेट कुठलं चूज करायचं चॉईस तुमची आहे. शिवाय आपण आता व्हिडिओ खूप मोठा होता, इथं थांबूया. Stay tuned.